नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत gaikwad sir तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. 2024 शेवटचा टप्पा mumbai police परीक्षेची तारीख डिक्लेअर झाली, हॉल तिकीट पण पडली. आता मुहूर्ताचा चौघडा वाजला आणि परीक्षेला फायनली तुम्हाला एक मुहूर्त मिळाला की बाबा आज तारीख डिक्लेअर आहे. तर तारीख डिक्लेअर आहे सगळ्यांना माहिती आहे, 11 तारीख आहे आणि 12 तारीख आहे. 11 तारखेला पहिला पेपर होणार आहे चालकचा आणि त्याच्यानंतर होणार आहे कारागृह आणि मग होणार आहे 12 तारखेला कॉन्स्टेबलचा, जो मुंबई कॉन्स्टेबलचा पेपर राहील. म्हणजे 11 आणि 12ला विषय क्लोज. काही जणांच्या आयुष्यातलं कायमचं स्वप्न ज्याच्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली असेल ते स्वप्न पूर्ण होतंय. काही जण नवीन असतील, कदाचित पहिला अनुभव येईल, पण इम्पॉर्टंट आहे. आता जी जुनी पोरं आहेत की ज्यांचा हा शेवटचा चान्स, SRPचा चान्स निघून गेला, आता लास्ट वे राहिला शेवटची भरती, शेवटचा पेपर. आयुष्यात ह्याच्यानंतर कोणताही पेपर द्यायची वेळ यायला नको. आयुष्याच्या भाकरीसाठी लास्ट पर्याय आणि येणारी 11 आणि 12 तारीख शेवटचा ऑप्शन. त्या पोरांनी फक्त व्यवस्थित लक्ष देऊन बघा, व्हिडिओ खूप जास्त महत्त्वाचा राहील. पहिली गोष्ट, पोलीस भरतीला येणाऱ्या फायनल एक्झाममध्ये ज्या काही चुका करायच्या नाहीत ते पहिल्यांदा सांगतोय आणि त्याच्यानंतर पुढं पेपरला फेस करताना नेमकं कशावर फोकस करायचं ते बघा. पहिल्या सगळ्यात महत्त्वाच्या ज्या चुका होतात मुलांकडनं त्या चुका की एवढ्या करू नका बस. पहिल्यांदा काय होणार, एक्झाम सेंटरमध्ये आत एंट्री होणार, तुमच्याजवळ ID card ठेवा, हॉल तिकीट ठेवा, तुमचं ड्रायव्हिंग लायसन असेल, आधार कार्ड असेल, फोटो असतील, हे सगळं व्यवस्थित घेऊन जा. पहिल्यांदा तिथं कॉन्स्टेबलशी कुणाशी हुज्जत व्हायला नको. आतमध्ये एंट्री केली, ठराविक वेळेनंतर हातात उत्तरपत्रिका मिळेल. माइंड एकदम रिलॅक्स ठेवायचा आहे. उत्तरपत्रिका पहिल्यांदा आल्या आल्या पूर्ण भरून घ्या. फक्त जर माहिती नसेल तर समोरच्या एक्झामिनरला विचारा, म्हणजे जेणेकरून ए सेट आहे, बी सेट आहे, सी सेट आहे, डी सेट आहे, कोणता असेल तो सेट प्रश्नपत्रिकेच्या नंतर जो भरावा लागतो तो उत्तरपत्रिकेवर पहिल्यांदा हातात उत्तरपत्रिकाच मिळणार आहे. तुमचा सीट नंबर टाकायचा असतोय, एक अंकामध्ये टाकायचा असतोय, एक अंकामध्ये गोल करायचे असतात, एक्झाम सेंटर नंबर असतोय. त्याच्यामुळं ज्या या पहिल्या रखान्यामध्ये काही मुलांच्या हातातनं चुका होतात त्या चुका टाळा. जे माहीत नाही ते हातानं मूर्खपणा करू नका, भरू नका, समोरच्या एक्झामिनरला विचारा. पहिल्यांदा उत्तरपत्रिका मिळाली, बरोबर आहे का, फाटली आहे का हे चेक करा आणि व्यवस्थित पहिल्यांदा तो रकाना भरून घ्या. Then त्याच्यानंतर प्रश्नपत्रिका येण्यामागचा वेळ, उत्तरपत्रिका आली पण प्रश्नपत्रिका यायच्या अगोदर काय करायचं, रफ पेजवर पहिल्यांदा दिशाज्ञानची आकृती काढून ठेवायची. एक दिशाज्ञानची काढून ठेवा, एक दिशाज्ञानला दिशा द्या, म्हणजे काय, एक रिकामी टाका, एक उत्तर दक्षिण पश्चिम पूर्व वायव्य ईशान्य आग्नेय नैऋत्य.
हे दुसरं इम्पॉर्टंट काम. याच्यानंतर त्याच्याच खाली ABCD काढून ठेवायची. ABCD वरती 13 अक्षरं, खाली 13 अक्षरं, 13 आणि 13 26, त्याला अंक देऊन टाका. म्हणजे प्रश्नपत्रिकेमध्ये ह्याच्यावर प्रश्न येतो का? 1,00,000% प्रत्येक प्रश्नपत्रिकेला प्रश्न येतोच. आणि प्रश्नपत्रिका मिळाल्यानंतर मी ते काढत बसणार तर माझा टाइम जाणार. त्याच्यामुळे पहिलं हे ABCDचं काम, दिशाज्ञानचं काम. मराठी महिने पाठ असतील एका कोपऱ्यात मराठी महिने मांडून ठेवायचे रफ पेजवर. रफ पेज तुमच्याकडे असते, अदरवाईज हॉल तिकीटच्या पाठीमागेही तुम्ही काढू शकता, कोणी तुम्हाला अडवत नाही. संपलं. ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या झाल्या. आता ह्याच्यानंतर प्रश्नपत्रिका आल्या हातात. प्रश्नपत्रिका आल्यानंतर पहिल्यांदा प्रश्नपत्रिका 1 मिनिट द्या, बघून घ्या कुठं कट नाही ना, 100च्या 100 क्वेश्चन आहेत. आता 100 क्वेश्चन आल्यानंतर पहिल्यांदा पहिलं काम जे इम्पॉर्टंट आहे ते नीट लक्ष देऊन बघा, अति शहाणपणात गाजवू नका. हे व्हिडिओ स्क्रोल करण्याच्या नादात जिंदगी स्क्रोल झालेली कळायची नाही, त्याच्यामुळे इथं ह्या चुका घडतात, तुम्हाला बघितल्यावर कळेल. पहिल्यांदा क्वेश्चन नंबर फर्स्ट, A set आहे, बी सेट आहे, सी सेट आहे, डी सेट आहे, कोणताही सेट आहे. प्रश्न पहिला धरून चाला, महाराष्ट्राचा आज गृहमंत्री कोण आहे? हा पहिला प्रश्न आहे. ऑप्शन 1, ऑप्शन नीट बघा, 2, 3 आणि 4, 1 2 3 4 अशा ऑप्शनला नावं दिलेत. 1 नंबरचा ऑप्शन म्हणतोय की गृहमंत्री आहे देवेंद्र फडणवीस, बरोबर आहे, 1ला गोल केलं, पहिला क्वेश्चन गेला. सेकंड क्वेश्चन काय आला तर आज केंद्रीय निवडणूक आयोगाचा मुख्य आयुक्त कोण आहे, हा दुसरा प्रश्न आहे. पण ऑप्शन आले 1, 2, 3 आणि 4. हे पहिलं चेक करायचं की ऑप्शन देताना ऑप्शनचे आकडे कसे दिलेत, 1 2 3 4, 1 2 3 4. इथं पोरांना फसायला खूप जास्त वाव असतो, सवय लागलेली असते मला 1 2 नुसार मी 2ला गोल करतो, पण इथं मला वाटतं की 2 आहे, पण इथं ऑप्शन 2 नसून इथं ऑप्शन असतो 3, आणि मी उत्तरपत्रिकेमध्ये मात्र 2 नंबरला गोल करून बसतो. ही सगळ्यात मोठी घोडचूक अख्खी सिरियल चुकत येते. मग ती सिरियल चुकू नये म्हणून पहिलं काम काय करायचं, 1 मिनिट जो मी घेतोय प्रश्नपत्रिका बघायला, त्या 1 मिनिटामध्ये मी ऑप्शनचं सिरियल बघणार आहे, 1 2 3 4, 1 2 3 4 का 1 2 3 4 अशी आहे. मग ते चेक झालं की उत्तरपत्रिका चुकायला कुठेही वाव राहत नाही. हे झाली दुसरी गोष्ट, इम्पॉर्टंट होती सगळ्यात जास्त. आता ह्याच्यानंतर तिसरी काय, तर माझ्याकडनं सिली मिस्टेक होण्याचं प्रमाण. सिली मिस्टेक जर थांबवायची असेल तर पेपर सोडवायचा 2 फेजमध्ये. पहिला 45 मिनिटामध्ये जे फिक्स येणारे प्रश्न, मला 101% माहित आहे की ह्याचं उत्तर हेच आहे, असे 70 तरी मिनिमम प्रश्न निघाले पाहिजेत. पहिल्या 45 मिनिटात फिक्स येणारेच प्रश्न सोडवा, आणि मग त्या पुढच्या 45 मिनिटामध्ये तुम्हाला 30 प्रश्न सोडवायचे आहेत. त्यातले 20 प्रश्न गणिताचे असतील तर एक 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 मिनिटाचा जरी कालावधी दिला गेला तरी सुद्धा 20 मिनिटामध्ये 20 क्वेश्चन क्लिअर होतील. आणि वरचे राहिलेली 15 मिनिटं जी माझ्याकडे असणार आहेत, 15 कसली, अजून माझ्याकडे 25 मिनिटं राहत आहेत, मग त्या 25 मिनिटामध्ये मला 15च प्रश्न काढायचे आहेत, मी विचार करून आरामात काढू शकतो. म्हणजे सिली मिस्टेक कधी होते, ज्यावेळी माझ्याकडे वेळ पण पुरेसा नसतो आणि प्रश्नाचं बोधरेशन पण असते. अशा वेळी हे का हे झालं की उत्तर 100% आपण चुकीचंच मांडतो आणि ही चूक होती. त्याला पहिली गोष्ट तर माझा परफेक्ट स्टडी नाही, आणि सिली मिस्टेक म्हणजे काय, तर उत्तरपत्र प्रश्न सोडवताना मी सोडवलंय उत्तर 4 आणि 4ला मी गोल केलाय, पण उत्तरपत्रिकेमध्ये मात्र मला कन्फ्यूज वाटतंय आणि मग 3 मध्ये गोल केलाय. तर हे मूर्खपणा करायचाच नाही. उत्तर सोडवा, गोल करा, सोडवा, गोल करा, सोडवा, गोल करा, सोडवून ठेवतो आणि मग शेवटला गोल करत बसतो, हे योग्य नाही. त्यावेळी माइंड आपला डायव्हर्ट होतो आणि 1 2 3 प्रश्न आपण उलटे सुलटे गोल करून बसतो. त्याच्यामुळे प्रश्न सोडवला की लगेच गोल करा, प्रश्न सोडवला की लगेच गोल करा, जास्त वेळ घालवत बसू नका. आणि गोल करण्यासाठी जो पेन आहे तो रेनॉल्डचा लेक्वी फ्लो नावाचा पेन आहे, तो पेन विकत घ्या, 10 रुपयाला मिळतो, ब्लॅक कलरचा पेन आहे. त्यांना जरा 1-2 दिवस हातात पेन ठेवा तो, म्हणजे जेणेकरून गोल करायला टाइम कमी जातो आणि डार्क गोल होतो. बरं, गोल पण एवढ्या डार्क करा की मागच्या जी तुमची कार्बन कॉपी आहे त्याच्यावर तो गोल उठावा की मी 3ला गोल केले का मी 4ला गोल केले, जेणेकरून आन्सर की आल्यावर चेक कराल त्यावेळी ती योग्य राहील. मग या मोठ्या चुका होत्या की ज्या मुलांकडनं खूप जास्त प्रमाणात पाहायला मिळतात. पहिलं तर बोधरेशन येतं, उत्तरपत्रिका चुकवली आहे, अख्ख्या 90 मिनिटाची वाट लागती. त्याच्यानंतर दुसरं, तिथं चूक नसल झाली तर सिरियल चुकली आहे, हे 10 मिनिटानंतर लगेच कळतं, अख्खी पुढची 80 मिनिटं बर्बाद होऊन जातात. त्याच्यानंतर पुढची चूक जी मागच्या वर्षी नायगावला घडली, ए सेटवाल्या पोरांचा पेपर जो पहिलं पान आलं ते सगळं चालू घडामोडीतलं टप पेज आलं, त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं की अख्खा पेपरच हार्ड आहे आणि मला पहिल्या पानावरचे पाचीच्या पाची प्रश्न सुटत नाहीत. यंदा पण तसं झालं तर पहिलं पान सरळ उलटून टाकायचं, पहिलं पान सोडवत बसायचंच नाही आणि सेकंड पेजवर या, तुमच्या कम्फर्ट झोनमध्ये या. एकदा बॅटवर बॉल बसायला लागला की समजून जायचं, आंधळी बॅट फिरवली तरी बॅटवर बॉल बसणार आहे, पण तो बॅटवर बॉल बसण्यासाठी तुमच्या कम्फर्ट झोनमध्ये येणं महत्त्वाचं. मग पहिलं पेज जर टफ आहे ना, बॉलर फास्टर आहे, सोडून द्या बॉल, ते पान उलटून टाका आणि नेक्स्ट बॉलरकडे जावा. म्हणजे मराठी अवघड आहे तर मॅथ्सकडे जावा, मॅथ्स अवघड आला तर चालू घडामोडीकडे जावा, चालू घडामोडी अवघड आल्या बुद्धिमत्तेकडे जावा आणि क्रायटेरियाला धरून प्रश्न सोडवा. लय जास्त हॅमर व्हायची गरज नाही, अभ्यास तुम्ही खूप चांगला केलाय. आता मॅटर करतो, बॉडीचं काम संपलं, माइंडचं काम संपलं, आता हिथनं पुढं जे काम आहे ना ते पेशन्सचं काम आहे. एकदम रिलॅक्स राहा, जेवढी घासायची होती तेवढी घासली आहे. आता 90 मिनिटामध्ये ज्या पोराचं टाइम मॅनेजमेंट परफेक्ट, ज्या पोराचा सेल्फ कॉन्फिडन्स परफेक्ट, तो पोरगा बघा इथं जागा मारतो. मग तो 6 महिन्याचा अभ्यासवाला पोरगा 2 वर्षाच्या पोराला मागं कुठं टाकतोय तर ह्या 90 मिनिटात मागं टाकतोय की ह्यो तर ह्याची तर पहिलीच भरती होती आणि हा कसा काय भरती झाला आणि मी 2 वर्ष घासतोय, मी का बरं सिलेक्ट होईना. तर ह्याच्या मागचं सगळ्यात मोठं रिझन आहे ग्राउंडला नर्वसनेस आणि पेपरला नर्वसनेस. हे काय नर्वस होण्यासाठी तू रात्रीचा दिवस केलेला नाहीस, तुझा माइंडसेट एकदम चांगला होता, तो अभ्यास पण चांगला केला, कॉन्फिडन्स पण बिल्ट आहे. मग आता काय करायचे, लेक्चर हॉलमध्ये जाताना एक्झाम हॉलमध्ये मस्तपैकी पाया बिया पडायचं, फ्रेश राहायचं, कपडे इस्त्रीचे घालून जायचे, परफ्यूम मारायचा, स्वतःलाच फ्रेश ठेवायचं आणि गेला की घ्यायचं देवाचं नाव, आला पेपर हातात की चल चालू हो. फक्त माइंड एकदम सायलेंट, एकदम रिलॅक्स राहायचं, चुका करायच्या नाहीत का तर हा कॉलेजचा पेपर नाही की मी पुढच्या वर्षी पण देईन, ह्याच्यासाठी पावसात पळालायस बाबा, फुटपाथवर झोपलायस, मच्छर तोडतंय, सगळ्यांची परिस्थिती डाऊन आहे आणि आता ही संधी चालून आली आहे, या संधीचं सोनं केल्याशिवाय राहू नका. पोलीसला तिघ तिघ एकाच जिल्ह्याला 3 फॉर्म असणारे मुलांची पण संख्या, तर त्यांनी तर बोधरेशन घ्यायची गरज नाही. पहिला चालक आहे, लगेच दुपारी तुझा असेल जेलचा, लगेच दुसऱ्या दिवशी असेल कॉन्स्टेबलचा. मला चालकचा अवघड गेला म्हणून जेलवर इफेक्ट झाला, अजिबात करू नको. चालकचा अवघड गेला जाऊ दे, सेकंड पेपर आहे तुझ्याकडं, सेकंड पेपरमध्ये स्कोअर कर, सेकंडला नाही झाला थर्ड पेपरमध्ये स्कोअर कर, पण एका पेपरचा इम्पॅक्ट दुसऱ्या पेपरवर अजिबात होऊ देऊ नकोस. आणि जरी पहिला पेपर लय सोपा गेला, समज कार्बन कॉपी भेटली, आन्सर की पण आली 2 तासात, स्कोअर गेला 95वर, आणि मग मी दुसरा पेपर देतो की मजेत, काही गरज नाही, मस्ती येऊन द्यायची नाही. तिन्ही ठिकाणी जागा मार, पहिल्यात बी मार, दुसऱ्यात बी मार आणि तिसऱ्यात बी मार, भले एक चॉईस कर, पण 95 आला दुसऱ्याला काय असेल लेवलीच्यावर ह्याला सांगत बसतो त्याला सांगत बसतो, मस्ती येऊन द्यायची नाही. पहिला नीट, दुसरा नीट, तिसरा नीट आणि मग it's okay. मग येताना स्वतःला मस्तपैकी पार्टी द्यायची, स्वतःला म्हणतोय हॉटेलमध्ये जा, मस्तपैकी जेव, निवांत झोप आणि मग दुसऱ्या दिवशी घरी ये. कारण तुझा कॉन्फिडन्स आहे, 45 ग्राउंड होतं, 90 प्लस स्कोर गेला, 135 मेरिट कधीच लागत नाही. त्याच्यामुळे मागचंच मेरिट 120 वाढलं तर 5 मार्क वाढतील, 125 कडे जाईल. पेपरच्या काठीने पातळीवर धरलं तर की बाबा पेपर लयच इझी आला, गेलं 125. पेपर मागच्या वर्षी गतच राहिला, चान्सेस आहेत 124, 123, 122. पोरगी 110, 112च्या प्लस चाललीच पाहिजे आणि पोराने 120 तोडलंच पाहिजे. त्याच्यामुळं माइंडसेट पॉझिटिव्ह ठेवा. एक्झाम डिक्लेअर आहे, घाबरून जाऊ नका. हॉल तिकीट काढा, हॉल तिकीट चेक करा, ॲड्रेसवर एक दिवस आधीच इथनं निघा घरापासनं, नाहीतर मी दुसऱ्या दिवशी पहाटेचा पुचीन आणि मग जाईन. काय नको, 2 वर्ष तू घासली आहेस, एक रात्र आराम कर, जा झोप, दुसऱ्या दिवशी उठ आणि मग तुझ्या हॉल एक्झाम सेंटरवर जा. नाहीतर मग आदली रात्र प्रवासात, मग दुसरा दिवस पोचतो की मग जातो की पेपरला, गरज नाही. मी क्लिअर सांगेन, 11 तारखेला पेपर आहे ना, तर 10ला सकाळी गाडीला बसायचं, 10ला बस, दिवसभर गाडीत गेला, संध्याकाळी जा, जेव, मस्तपैकी झोप, एकदा न्यूजपेपरची रिव्हिजन मार आणि सकाळी उठून अर्ली मॉर्निंग पेपरच्या ट्रेनिंग सेंटरला, त्या एक्झाम सेंटरला जाऊन पोच. संपलं. पेन बिन घेऊन जा, हॉल तिकीट ने, सगळं घेऊन जा, काहीही फसवू नकोस. आणि बाकी माइंडसेट चांगला ठेव, काम व्हायला खूप जास्त वाव आहे, कारण हुशार पोरं ऑलरेडी जिल्ह्याला निघून गेलेले आहेत. दुसरे SRP बी गेले या की ज्याचा मुंबईला फॉर्म होता, त्याच्यामुळे कॉम्पिटिशन लय अशी वास्ट आहे, अजिबात नाही. उलट यंदा चान्स आहे, सोन्यावरनं पिवळा आहे, ग्राउंडला क्वालिफाय झालाय बाबा, ग्राउंड इतकं घाण होतं तरी बी तू मारलेस ग्राउंड. आता फक्त एक टप्पा, एक पाय पुढं टाक आणि अख्खं वाईट दिवस मागं विसरून जा. ही आताची सीन, एकच पाय पुढे टाकायचे आणि सगळं आयुष्यातलं वाईट स्ट्रगलिंग टाइम मागं विसरून जायचंय. नाहीतर एक पाय पुढे नीट नाही बसला तर आयुष्य परत एकदा स्ट्रगलिंग करायला लावणार बघ. त्याच्यामुळे त्याच्यात नाही जायचं, तर पॉझिटिव्ह राहा. उद्याच्या पेपरला निघून जा, बेस्ट ऑफ लक, व्यवस्थित पेपर ले, लोड घेऊ नकोस.